नमस्कार. Jalna Education Foundationने यावर्षी पायाभूत ॲप लॉन्च केला आहे. शाळा संपली, तुम्ही रोज शिकवत आहात, पण रजिस्टर, हजेरी, रिपोर्ट सगळं विस्कळीत होतंय का? फोन कोणाला करायचा, कोऑर्डिनेटरपर्यंत अपडेट पोहोचतोय का? यासाठीच आहे पायाभूत ॲप. शिक्षकांसाठी बनवलेलं सोपं आणि सुरक्षित. 2 ते 3 मिनिटात हजेरी, प्रगती आणि अपडेट थेट JF ऑफिसपर्यंत पोहोचतात. चूक होईल याची काळजी नको. एक एक स्टेप आपण सोबत पाहणार आहोत. सर्वात अगोदर ॲप ओपन करा, फोन नंबर टाका, पासवर्ड टाका, साइन इनवर टॅप करा. जो तुम्ही मोबाईल नंबर टाकणार आहात तोच तुमचा पासवर्ड असणार आहे. झालं, आता आलात. OTP नाही, कोड नाही, काही कॉम्प्लिकेटेड नाही. पासवर्ड विसरलात? काळजी करू नका, तुमच्या कॉर्डिनेटरला सांगा, ते रिसेट करून देतील. पण लिहून ठेवा कुठेतरी डायरीमध्ये, फोनच्या नोट्समध्ये, म्हणजे परत विसरणार नाही. हा तुमचा होम स्क्रीन आहे. बघा, तुमचे सगळे वर्ग इथे दिसतायत. वर्गाचं नाव, शाळा, सगळं स्पष्ट. ज्या वर्गाचं अपडेट करायचं आहे त्यावर टॅप करा. आता तुम्ही वर्गाच्या पेजवर आलात. वर तीन टॅब्स दिसत आहेत, अटेंडन्स, लर्निंग आणि रिझल्ट. आता अटेंडन्स उघडलेला आहे. इथे तुमचा रेकॉर्ड दिसतो, किती दिवस रिपोर्ट केलं वगैरे. ते आपण नंतर बघू, आधी भरायला शिकू. पेन्सिल आयकॉनवर टॅप करा किंवा कार्डवर टॅप करा. बघा, खालून एक फॉर्म आला. घाबरू नका, फार कमी भरायचा आहे. वर तारखा दिसत आहेत, आजची तारीख आधीच सिलेक्ट आहे. पण एक चांगली गोष्ट म्हणजे कालची किंवा परवाची हजेरी भरायची राहिली असेल तर तारीख टॅप करा आणि आता भरा. ॲपमध्ये मागचं भरता येतं. आता मुख्य प्रश्न. ॲप विचारते, आज वर्ग झाला की नाही? दोन ऑप्शन्स आहेत, एक टॉट किंवा अबसेंट. बस, एक सिलेक्ट करा. वर्ग झाला?
छान.
टॉटवर टॅप करा, निळा होईल. आता ॲपला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, आज किती मुलं आली? दोन नंबर्स दिसतायत, मध्ये एक स्लॅश. डाव्या बाजूला आज किती मुलं आली, उजव्या बाजूला एकूण मुलं किती. एकूण नंबर्स बहुतेक आधीच भरलेला असतो. तुम्ही फक्त आलेल्या मुलांचा संख्या नंबर टाका. 35 पैकी 25 झालं, बस एवढंच.
आता सेव्ह अँड कंटिन्यूवर टॅप करा. जर चुकीचा नंबर टाकला, काळजी करू नका. परत या स्क्रीनवर या, पेन्सिल आयकॉनला टॅप करा, तीच तारीख सिलेक्ट करा आणि बदला. कधीही बदलता येतं, काहीही लॉक नाही. वर्ग नाही झाला? अब्सेंटवर टॅप करा, लाल होईल. आता विचारेल, वर्ग का नाही झाला? कारण टॅप करा, मग त्या लाल बटनवर कन्फर्म अब्सेन्स टॅप करा. झालं, ऑफिसला कळलं. अटेंडन्स नंतर सेव्ह अँड कंटिन्यू केलं असेल तर तुम्ही आधीच इथे आलात. लर्निंग प्रोसेसचा फॉर्म आपोआप उघडला. मॅथ्स आणि मराठी, आधी मॅथ्स करू, ते आधीच उघडलेलं आहे. ॲप विचारते, आज काय केलं? ऑप्शन्स बघा: Lesson plan, worksheet, games, revision, exams, no class. बहुतेक दिवस तुम्ही लेसन प्लॅन सिलेक्ट कराल. एक पूर्ण एक्झाम्पल बघू. समजा आज सोमवार आहे. तुम्ही इयत्ता चौथीचा मॅथ्स वर्ग घेतला, लेसन प्लॅन A7 शिकवला. बघा, तुमचे सगळे लेसन प्लॅन्स इथे आहेत. क्रमाने जे आधी पूर्ण केले त्यांना हिरवी चेक मार्क आहे आणि ॲपने तुम्हाला जिथे थांबलात तिथे आणलंय. हुशार आहे ना हे ॲप?
हो, खरंच खूप हुशार आहे हे ॲप.
एवढंच करायचंय. पण पूर्ण नाही झालं, अर्ध्यावर राहिलं तर परत टॅप करा. दुसरा टॅप नारंगी रंग, म्हणजे अर्धवट. ॲपला कळलं अर्ध्यावर आहात. आणि चुकून चुकीचं टॅप केलं, आणखी एकदा टॅप करा. तिसरा टॅप, परत पांढरं, जसं काही झालंच नाही. आणि एक भारी गोष्ट म्हणजे, समजा लेसन प्लॅन M1, M2 आणि M3 पूर्ण केले, पण तुम्ही फक्त M3वर टॅप केलं तर ॲप M1 आणि M2 पण भरलं, कारण M3वर पोहोचलात तर मागचे झालेच असणार. वर्कशीट, गेम्स अगदी तसंच काम करतं, तीच पद्धत. टॅप करा, मार्क करा, सेव्ह करा. नवीन काही शिकायला नको? काही दिवस रिव्हिजन किंवा टेस्ट असते ना, तेव्हा रिव्हिजन, एक्झाम सिलेक्ट करा. लेसन प्लॅनची लिस्ट हलकी होईल. टॅप करता येणार नाही, कारण आज काही मार्क करायला नको. फक्त सेव्ह करा. आता मराठी. मराठी टॅब टॅप करा. तोच स्क्रीन, तीच पद्धत. आज काय केले ते सिलेक्ट करा. आयटम्स टॅप करा, सेव्ह करा. दोन्ही विषय अपडेट झाले. मॅथ्स आणि मराठी मिळून 1.5 मिनटं, सवय झाली की त्याहून कमी.
पुन्हा एकदा, काहीही बिघडणार नाही. चुकीचा लेसन प्लॅन टॅप झाला? आणखी दोनदा टॅप करा. पहिल्यासारखं होईल. सेव्ह केल्यावर चूक लक्षात आली? फॉर्म परत उघडा, बदला. चुकीच्या दिवसाची हजेरी भरली? मागे जा, बरोबर तारीख सिलेक्ट करा, ठीक करा. आणि कधी स्क्रीनवर इंग्लिशमध्ये काहीतरी एरर मेसेज आला, लाल रंगात किंवा कसाही, घाबरू नका. ॲप बंद करा, परत उघडा, पुन्हा ट्राय करा. बहुतेक वेळा एवढं केलं की ठीक होतं. हे ॲप तुमच्यासाठी बनलेलं आहे, शिक्षकांसाठी. सगळं बदलता येतं, सगळं अंडू करता येतं. टेन्शन घेऊ नका. चला, तुमचा रेकॉर्ड बघा. 1-2 दिवस हजेरी भरलीत की इथे तुमचा रेकॉर्ड दिसायला लागेल. बघा, किती दिवस रिपोर्ट केलं, छोटे छोटे गोल दिसत आहेत. हिरवा म्हणजे रिपोर्ट केलं, राखाडी म्हणजे नाही. कॅलेंडर आयकॉन टॅप केलं तर पूर्ण हिस्ट्री दिसते. 7 दिवस, 14 दिवस आणि 30 दिवस. हा तुमचा पुरावा आहे. कोणी विचारलं अपडेट केलं का, हे उघडा आणि दाखवा. लर्निंग टॅबवर किती लेसन प्लॅन झाले, मॅथ्समध्ये कुठपर्यंत आलात, मराठीमध्ये कुठपर्यंत, सगळं रंगीत पट्टीत दिसतं. हा तुमचा पुरावा आहे. कोणी विचारलं अपडेट केलं का, हे उघडा आणि त्यांना दाखवा. लर्निंग टॅबवर किती लेसन प्लॅन झाले. शेवटची गोष्ट, शेड्यूल पेज. परीक्षा, इव्हेंट्स, महत्त्वाच्या तारखा सगळं इथे आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मेसेज शोधत बसायला नको. सकाळी एकदा बघा, दिवसभराचं कळेल. आता पुढे काय येतंय? पुढे ॲपमध्ये लेसन प्लॅन्स, रिझल्ट्स, लीव्ह सगळं येणार आहे. कमी कागदपत्र, कमी फोन, जास्त वेळ शिकवण्यासाठी. पण आता हे शिका, बाकी आपण बघू.
मॅडम, तुम्ही इतकं सगळं सांगताय, पण हे सगळं करायला खूप वेळ लागणार नाही का?
नाही हो, अजिबात नाही. यासाठी तुम्हाला रोज फक्त 2 ते 2.5 मिनिटंच लागणार आहेत.